सत्तावीस जून हा दिवस सर्वत्र जागतिक एम एस एम ई दिन म्हणून साजरा केला जातो. Ministry of Micro, Small and Medium Enterprises म्हणजेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय अंतर्गत चालणारे व्यवसाय जरी लोकल बाजारपेठात असले तरी आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात या छोट्या व्यवसायांना देखील आपले प्रोडक्ट ॲमेझॉनच्या मदतीने राष्ट्रीय तथा मागणीप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारात विक्री केले जात असल्याचे अनेक उदाहरणे आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी काही व्यवसायांबद्दल सांगायचं झालं तर अश्विनी यादव आणि त्यांचे पती भरत यादव यांच्या नेतृत्वाखाली जेंटल पेटल अत्यंत काळजी आणि तुमच्या त्वचेचे संगोपन करण्यात विश्वास ठेवतात. यांचा हाताने तयार केलेला प्रत्येक साबण फक्त शुद्ध नैसर्गिक घटक वापरून तयार केला जातो. गुणवत्तेसाठी समर्पण घटकांवर थांबत नाही, तर जास्तीत जास्त ताजेपणा आणि सामर्थ्य सुनिश्चित करण्यासाठी प्रत्येक साबण कुशलतेने लहान बॅचमध्ये हस्तकला केला जातो. ॲमेझॉन सहेलीच्या पाठिंब्याने सर्वत्र नैसर्गिक साबणांचे प्रदर्शन आणि विक्री करण्याचा प्रयत्न ते करत आहे.
अ, नमस्कार, मी अश्विनी भारत यादव. माझ्या ब्रँडचं नाव आहे Gentle Petal Handcrafted for You. आपले पाच व्हेरियंट्समध्ये हर्बल सोप आहे, like goat milk soap, aloe vera soap, shea butter soap, neem haldi soap आणि हनी सोप. याचबरोबर आपण रिसेंटली aloe vera gel ही लॉन्च केलं आहे. ॲक्च्युली मी हा बिझनेस बिझनेस आम्ही सुरुवात केली तीन वर्षापूर्वी, पण अ, अ, याचा स्कोप हा फक्त limited to my relatives, friends, पुण्यामध्येच असा होत होता. अम, पण माझ्या मिस्टरांचं मत असं होतं की आपण याचा रीच वाढवला पाहिजे, आपल्याला हा ऑल ओव्हर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला प्रोडक्ट कसा जाऊ शकतो ह्याच्यावर आपण वर्कआउट करू. तर या सर्चमध्ये आमच्या लक्षात आलं की ॲमेझॉन थ्रू आपण जर सेल केला तर त्याला रीच वाढेल आपल्या प्रोडक्टचा. सो दे आसरा फाउंडेशन आम्ही जॉईन केलं होतं. तिथून मला विकास सरांचं अ, विकास सरांचं इन्फॉर्मेशन मिळाली. सो तेव्हापासून आमची ॲमेझॉन जर्नी स्टार्ट झाली. मग सरांनी आम्हाला ॲमेझॉन सहेलीला कसं ऑनबोर्डिंग व्हायचं, आपल्या प्रोडक्टचं लिस्टिंग कसं करायचं, त्याची विजिबिलिटी कशी वाढवायची, अ, ह्या प्रत्येक स्टेजला त्यांनी आम्हाला हेल्प केली आणि त्याच्यामुळे आमचा सेल हा बराचसा बराचसा म्हणजे भरपूर वाढलेला आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट की माझा प्रोडक्ट आता फक्त पुण्यामध्येच नाही तर ऑल ओव्हर इंडियामधून मला ऑर्डर्स येत आहेत.
तन्मय हा इलेक्ट्रॉनिक उत्पादनांचा पुनर्विक्रेता आहे. डायनॅमिक डिस्ट्रीब्युटर्स या नावाने त्यांचा फिजिकल सेटअप कोथरूड, बाणेर, पिंपरी आणि मोशी येथे आहे. ते किमान किमतीपासून ते उच्च किमती श्रेणीमध्ये उत्पादनांपर्यंत विविध इलेक्ट्रॉनिक उत्पादने विक्री करतात. पॅन इंडियापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी देखील ॲमेझॉन लोकल शॉप्सची भागीदारी केली आणि संपूर्ण भारतातील विविध पिन कोड्सपर्यंत त्याचा व्यवसाय आज पाहायला मिळतो.
अ, मी ॲमेझॉन आता दोन तीन वर्ष झाले स्टार्ट केलं आहे, but the journey has been great so far.
Right from uh, the major support that we have got from Amazon is in terms of numbers and uh, in terms of uh, serving the customers, because one shop can uh, sell at a particular, uh, they can cater a particular market or pin, few pin codes, but uh, because of Amazon you can uh, cater to a larger customer base and a great, uh, you can choose a number of pin codes and cater to the customer. Maximum कसं वाढू हे ॲमेझॉनचं पण सपोर्ट आहे. ॲमेझॉन अकाउंट मॅनेजर देतात, तुमचं सेल थोडं बेटर आलं तर ते तुम्हाला गाईड करतात कसं इन्क्रीज करायचं, कसं काय कुठलं ॲडव्हर्टाइजमेंट करू. तर हे मला वाटतं आहे की एक दोन तीन वर्षात ऑलमोस्ट थ्राईस तर होईल आपलं सेल.